पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे.
जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता.
विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे.
त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. कर हे सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे.
जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे, तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे, त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे, तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे.
ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे.
एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे.
जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्व सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. मोठी बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता.
आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे. त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी शरदचंद्र सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे. ते म्हणाले, धानोरच्या बाराशे लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र करून इलेक्शन कमिशननी येऊन आमच्या गावाची पडताळणी करावी असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे. त्याच्यामुळे मी येत्या तेवीस जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचं जानकर यांनी जाहीर केलं आहे. जर पंचवीस तारखेला केंद्रीय निवडणूक आयोगानं माझी पोटनिवडणूक जाहीर केली नाही, ती निवडणूक बॅलेट पेपरवर व्हावी किंवा व्हीव्हीपॅटमधून चिठ्ठी काढून व्हावं, असं पारदर्शी पद्धतीनं निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी अशी अपेक्षा आहे. जर असा निर्णय आयोगानं नाही घेतला, हा देशव्यापी विषय असून दिल्लीमध्ये सध्या इलेक्शन सुरू आहे. तिथेही अरविंद केजरीवाल आणि राहुल गांधींचा हाच ईव्हीएमचाच मुख्य विषय आहे. त्यांना दिल्लीच्या निवडणुकीतही हेराफेरी होऊ शकते, हीच भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी आमच्या आंदोलनात सहभागी होतील. आंदोलन म्हणा, सत्याग्रह म्हणा, ते येत्या पंचवीस जानेवारीपासून दिल्लीतील जंतर मंतरवर बच्चू कडू यांच्यासह सुरू करणार आहोत अशी घोषणा जानकरांनी आता केली आहे.
त्यामुळे ऐन दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे. पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या पक्षात असलेल्या जानकरांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतर त्यांनी अजित पवारांना टार्गेट करत धैर्यशील मोहिते पाटलांच्या खासदारकीत मोठा वाटा उचलला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या बंपर विजयावरच शंका उपस्थित करत ईव्हीएमवरून मोठा लढा उभारला होता. आता याच उत्तमराव जानकरांनी पुन्हा एकदा मोठी घोषणा केली आहे. आमदार उत्तमराव जानकर हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान करत खळबळ उडवून दिली आहे. ते येत्या तेवीस तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहे.